पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वीतील गणित या विषयातील संख्यांवरील क्रिया या घटकातील सरासरी या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. सरासरी सांख्यिक माहितीतील दिलेल्या संख्यांची बेरीज केल्यास व त्या बेरजेला त्या माहितीतील संख्यांच्या संख्येने भागल्यास सरासरी मिळते. सरासरी बरोबर दिलेल्या संख्यांची एकूण बेरीज भागिले एकूण संख्या. एखाद्या वस्तूची समान भागात वाटणी करणे म्हणजे सरासरी होय. याला मध्य असं सुद्धा म्हटलं जातं. उदाहरणार्थ 12, 11, 14, 15, 13 या संख्यांची सरासरी काढण्यासाठी दिलेल्या सर्व प्राप्तांकांची बेरीज केली जाते. म्हणजेच 12 अधिक 11 अधिक 14 अधिक 15 अधिक 13 भागिले एकूण प्राप्तांक, ती संख्या 5 असल्यामुळे छेदस्थानी 5 हा अंक येईल. वरील सर्व अंकांची बेरीज केल्यास 65 येते. 65 छेद 5 म्हणजेच या प्राप्तांकांची सरासरी 13 येईल. क्रमशः येणाऱ्या संख्यांची सरासरी काढताना पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद 2 या सूत्राने ती काढता येते. उदाहरणार्थ 11, 12, 13, 14, 15, 16, 17 या क्रमाने येणाऱ्या प्राप्तांकांची सरासरी काढण्यासाठी सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 म्हणजेच पहिली संख्या 11 अधिक शेवटची संख्या 17 छेद 2. 11 अधिक 17 म्हणजे 28, 28 छेद 2 बरोबर 14 म्हणजेच 11 ते 17 या संख्यांची सरासरी 14 येईल. 1 ते 30 पर्यंतच्या विषम संख्यांची सरासरी बरोबर 1 अधिक 29 म्हणजेच पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद 2 या सूत्राने ती काढता येते. सूत्र सरासरी बरोबर पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 म्हणजेच 1 अधिक 29 भागिले 2 बरोबर 30 छेद 2 बरोबर 15. जर सरासरी काढण्यासाठी संख्या जास्त असतील व त्यांची बेरीज करून सरासरी काढणे शक्य नसेल तेव्हा त्या प्राप्तांकांची सारणी तयार करून मध्यमान काढता येतं. सरासरीलाच मध्यमान असंही म्हटलं जातं. 3, 5, 7, 9 क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी त्या संख्या मालिकेतील मधल्या संख्या इतकी असते.
एखाद्या संख्या मालिकेतील संख्या ठराविक किमतीने वाढविल्यास किंवा ठराविक किमतीने कमी केल्यास सरासरी देखील तेवढ्याच संख्येने वाढते किंवा कमी होते. उदाहरणार्थ 10, 12, 14 यांची सरासरी 12 येते. आता 10 अधिक 2, 12 अधिक 2, 14 अधिक 2 यांची सरासरी 14 येते. 10 उणे 2, 12 उणे 2, 14 उणे 2 यांची सरासरी 10 येते. म्हणजेच एखाद्या संख्या मालिकेतील संख्यांमध्ये ठराविक किमतीने वाढ केल्यानंतर सरासरी देखील त्याच किमतीने त्या ठिकाणी वाढ होते. आणि एखाद्या संख्या मालिकेतील संख्या ठराविक किमतीने कमी केल्यास, या उदाहरणात 2ने कमी केल्याने त्यांची सरासरी देखील 2ने कमी होते. म्हणजेच दिलेल्या संख्या मालिकेतील संख्यांची सरासरी 12 होती, ती 2नी कमी केल्यानंतर 10 येते.